तर हो का मस्तपैकी ना आपल्या शेतामध्ये असे वाळकं पडलेले आहेत, वाळकं लागले तर छानपैकी हो का. तर याला आपण तोडून घेणार आहोत. मस्त असं वाळूक असा वेल गेलेला आहे इकडं हो का, इकडं पण पडलेले आहेत आले तर. तर छानपैकी इकडं त्याचं बुड आहे असं आणि फांद्या आहेत. तर इथं पण छानपैकी असं वाळूक लागलेलं आहे हो का. हो का मस्त इथं इथं पिकलं या, पिकून का छानपैकी असं खाली गळून पडलेलं आहे. तर किती सुंदर असे वाळकं बघा आपल्या शेतात मस्तपैकी लागलेले आहेत. तर याला आपण काढून घेऊ आणि ही बघा काही खराब काही झाले तर असे. तर खूप छान असे वाळकं पडले तर वेल हो का असा आलेला आहे. आणि इकडं पण आले तर बघा हो का.
काय
काय काय नाही, किती सुंदर वाळक हो का.
चमकायचे
वेल असा चौकड वेल गेलेला आहे, छानपैकी वाळूक पडले. वेलालाच आहे नग थांबा. तर सुंदरपैकी असे वाळक मस्तपैकी पडलेले आहेत. इकडे एक लागलंय कुठं आहे? तर हो का इथं पण छान लागलेला आहे, मोठा आहे बघा हो का. वेलालाच आहे हे पण. कसं सुंदर असे वाळकं लागलेले आहेत आपल्या सोयाबीन मध्ये टाकलं होतं बी पावसाळ्यामध्ये. तेव्हा तिकडे एक आहे हो का, किती सुंदर असे वाळकं आहेत हो का. हे रब्बीचं बी आहे, थांबा, रब्बीचं बी आहे पण मी पावसाळ्यात टाकलं होतं. थांबा की आले.
तर हो का इथं एक कवळं कवळं खूप छान आहे. थोडा तोडायचे थोडा. खूप सुंदर असं कवळं कवळं आलेलं आहे. तर त्याला तोडून घेऊ आपण. तर मस्तपैकी असं वाळूक बघितलं काय हो का?
खाऊ का तसंच का धुवाच लागत, धुवाच लागत.
खूप मोठे मोठे वाळक तेव्हा तिथं एक आहे घ्यावं.
ते चांगलं नाही.
किडका आहे जरा पण घ्या की काही करून खात.
खेळलं पण बरं झालं.
गेलं तर असे खूप दूर दूर गेलेले आहेत बघा. तर खूप छान असे वाळक बघा मस्तपैकी. सोयाबीन पण आता 15 दिवसात येते काढायला सोयाबीन. खूप छान अशी सोयाबीन पण आलेली आहे. तर हे का वाळक बघा कसे वाटले तुम्हाला गावरान शेतातले वाळक, गावरान वाळक. खूप सुंदर आणि खूप छान असे वाळक आपल्याला भरपूर भेटलेले आहेत. तर शेतात कुठं गवत काडी आहे का म्हणून बघत होता. गवत काडी बघत बघत आम्हाला वाळक पण भेटले. वाळकाचा वेल इथं पण आहे, खूप मोठा झालेला आहे असा सुंदरपैकी. तर कसे वाटले तुम्हाला वाळका, आवडले का? आवडले असते तर या खायला.
येणार कोणाचं बरं नाही.
हो का, खूप मोठे मोठे वाळका आहेत. हो का, खूप छान छान वाळका आलेले आहेत. तर आपण हे इथं वाळकं ठेवता मस्तपैकी. आणखी दुसरीकडे बघूता कुठं भेटतात का. तर इथं ठेवलेले आहेत आठवणीसाठी. आपण असं तिकडून येता येता आपल्याला जर सापडणार गेलं तर इथं आहे अशी आठवण राहते. ते पण खालीच पडायला. राहू द्या, राहू द्या. छानपैकी वाळका आपल्याला तर भेटलेले आहेतच.
आपण आज कुठं काय भेटतंय का तिकडं, काय जिकडं बघता तिकडं वाळकच पडले तर सारखे. हो का, वेल वाळकाचाच आहे हा. आणि सूर्यफुलाचा वेल, सूर्यफुलाचा वेल नाही, सूर्यफूल कधी पाहिले का? बघा बघा किती मोठा आहे. खूप सुंदर असं सूर्यफूल आहे. तर मला हे घरी घेऊन जायचं आहे खाण्यासाठी. खूप छान असं सूर्यफूल इथंच ठेवू आपण. तर मस्तपैकी वाळक हे पाहिले तुम्ही, कसं वाटला व्हिडिओ, आवडला का? हो का, असे वेल गेलेले आहेत भरपूर जिकडं तिकडं. हो का, इथं एक सापडलंच आपल्याला वाळक बघा. हो का, पण हे जरासं छोटं आहे, वेलासहित आहे, छोटा आहे थोडस, वेलासहित तुटून आलं. तर छानपैकी असे वाळक मस्तपैकी भेटलेले आहेत बघा. तर तिकडं खूप मोठे मोठे भेटले वाळक, छान होते. आले आले. हो का, तिकडं पण वाळक आहे तर म्हणे, तर आपण तिकडं जाऊता, मस्तपैकी वाळक घेऊता. सर म्हणाले की इकडं आहे तर म्हणून बघूता आपण. ओ ओ ओ ओ, हो का, इथं तर किती पडले तर. हो का वाळक, हो का, हो काय, हो का, इकडे तर वाळकच वाळक आहेत. हो का,
राहू दे दुसऱ्या वेळेस का नाही.
हो का, कसे आहेत वाळक बघा. जिकडं बघचाल तिकडं वाळक पडलेले आहेत.
हा हो का, लय येतं. हा.
एवढी घेऊन काय करणार?
काय करणार आहे तर काय करणार आहे? खराब होऊन जातील.
घे मग तिथे कुणाला देतात पैसे?
तिथं कुणाला द्यायचे? हो का, छानपैकी वाळक असे. वाळक हे रब्बीला येतात, पण मी काय केले, पावसाळ्यातच टाकले होते सोयाबीन मध्ये. तर खूप छान छान असे आले. तर का कुठं आहे तर इकडं वाळकाचा वेल असा आहे. हा का, खूप छोटे छोटे पडलेले आहेत, मस्तपैकी असे वाळक. हा का. या वाळकाचं वाळक तुटना पण गेले तर एवढे गच्च आहेत. तर मस्तपैकी वाळक आपल्याला भेटलेले आहे. हो का, खूप छान असे वाळक मस्तपैकी. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला का? आणि जर आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण.